वादळी वाऱ्यामुळे जळगाव जिल्ह्यातील जामनेर रावेर यावल मुक्तईनगर व जळगाव या पाच तालुक्यामध्ये केळी पपईसह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे या पाच तालुक्यातील एक हजार सातशे चोपन्न हेक्टरवरील पिके भुईसपाट झाले असून शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले आहे वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्याने शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले आहेत या नुकसानग्रस्त भागाची ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आमदार चंद्रकांत पाटील आमदार शिरीज चौधरी श्रीराम पाटील यांच्यासह जिल्हाधिकारी तहसीलदार तलाटी यांनी रविवारी पाहणी केली आहे काल रात्री जळगाव जिल्ह्यामध्ये विशेषतः करून जामनेर तालुका माझा मतदारसंघ आहे बाजूला बोदवड आहे मुक्ताईनगर आहे रावेर आहे काही भागात चोपडा आहे असं पाच सहा तालुक्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वादळ आणि पाऊस दोघे या ठिकाणी आले आणि रात्री सगळी अफराफर माजली अनेक घरांवरचे पत्रे आपण बघितलं असेल तर ग्रामीण भागामध्ये पत्र आहे त्याच्यावर दगड ठेवलेले असतात ते, ते सगळे पत्र बहुतेक बहुतांश काही काही गावामधले उडालेले आहेत काही ठिकाणी सगळ्या भिंती पडलेल्या आहेत झाडं पडून घरांवर घरांचं नुकसान झालं आहे त्याचबरोबर जनावरांनासुद्धा जखमी झालेले आहेत पत्रांनी लागल्यामुळे परंतु सुदैवाने जीवित हानी कुठेही त्या था ठिकाणी झालेली नाही आणि शेतीच्या बाबतीत म्हटलं तर आपण बघता हा केळीचा बाग या ठिकाणी अगदी कटलवरचा माल आहे आता कापावर आलेला आहे वर्ष दीड वर्ष त्यांनी सांभाळ आहे शेतकऱ्यांनी पण असे अनेक बाग तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हे निसराभूत झाले सगळे खाली पडलेले आहेत त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून आज मी सकाळीच मुंबईत आलो आणि सकाळपासून सगळा दौरा करतो आहे आता इथून पुढे बोधवड मुक्ताईनगर त्या तालुक्यातले जातो आहे जिल्हाधिकारी आहेत तहसीलदार आहेत प्रांत आहेत सगळेच कामाला लागलेले आहेत कृषी अधिकारी आहेत आणि सर्व आम्ही पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत एक आज उद्यामध्ये सगळे पंचनामे होतील आणि तात्काळ मदत करणं तर लोकांना राहायचीसुद्धा व्यवस्था नाही कोणी मंदिरामध्ये कोणी शाळेमध्ये थांबलेले आहेत तर त्यांना आर्थिक स्वरूपामध्ये मदत त्या ठिकाणी तात्काळ केली जाईल ज्यांचा विमा आहे त्यांना तर पैसे मिळतील पण विमा नाही कारण आता आजकाल तापमान आहे त्यांनी तर म्हणजे उच्चांकच केलेला आहे जळगाव जिल्ह्यामध्ये सेहेचाळीसच्या वर सत्तेचाळीसपर्यंत तापमान या ठिकाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे उष्माघाताने लोक दगावत आहेत त्यामुळे सर्वांनी त्याची काळजी घ्यावी शक्यतोवर कामाशिवाय आता कोणी बाहेर पडू नये आणि कानाला बांधूनच काहीतरी रुमाल वगैरे बाहेर पडावं